आमचा गुटख्याचा माल चोरून नेलास असे म्हणत इमामपूर येथील एका शेडमध्ये 9 जणांनी मारहाण केल्याची घटना दिनांक 4 एप्रिल रोजी 3 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 14 एप्रिल रोजी 4 वाजून 18 मिनिटांनी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता पेठबीड पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली आहे. बीड शहरातील पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या इमामपूर भागातील एका गायरानामधील शेडमध्ये फिर्यादीस आरोपितांनी फोन करून इमामपूर रोड येथील वशीमभाई यांच्या शेडवर बोलावून घेऊन यांनी संगनमत करून तू आमच्या 9 लाखाचा बाबा गोवा गुटख्याचा माल चोरून नेलास, यावेळी तुझ्यासोबत आणखी कोण कोण होते ते सांग, नाहीतर तुला जीवेच मारून टाकतो असे म्हणून जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या पाठीत व डोक्यात तलवारीने लाकडी दांड्याने मारहाण करून गंभीर जखमी केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी अफजल खान काशिम खान यांच्या फिर्यादीवरून शेख जावेद, शेख बशीर, शेख इक्बाल, शेख रशीद दोन्ही राहणार मिल्लतनगर पेठबीड, शेख नईम, शेख रहीम तसेच शेख सोनू, शेख बादल व अन्य 5 जण यांच्या विरोधामध्ये पेठबीड पोलीस ठाण्यात कलम 307, 143, 147, 148, 149, 323, 504, 506 भादवी सहकलम 4/25 भारतीय हत्यार कायद्यानुसार पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक मोदीराज करत आहेत.